आज पाचोरा शहरातील अ, राजीव गांधी टाउन हॉलच्या समोर मानसिंग मैदानावरती गणेशोत्सवाच्या निमित्ताने आमदार किशोरआप्पा पाटील अ, आयोजित सुमित किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून अ, केदारनाथ बद्रीनाथचा या ठिकाणी देखावा तयार करण्यात आलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, खूप उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी देखावा तयार करण्यात आलेला आहे. आपल्या सोबत पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार पुत्र सुमित पाटील आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्या संकल्पनेचा एक भाग म्हणून ते वेळोवेळी प्रत्येक वर्षी अशी उपक्रम राबवत असतात.
तीन वर्ष झाले आपण पाचोरा भडगाव तालुक्यातील मायबाप जनतेसाठी वेगवेगळ्या अशा प्रतिकृती उभी करून आपल्या तालुक्याला एक अनोखा वेगळा देखावा तालुकावासियांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या दोन वर्षाआधी आपण काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती उभारली होती आणि त्यालाही नागरिकांचा असाच एक मोठा उत्साह बघण्यात बघायला मिळाला होता. त्याच पार्श्वभूमीवर आपण राम मंदिर केलं, त्यालाही त्या दुप्पट असा पाठिंबा नागरिकांकडून मिळाला आणि यावर्षी बद्रीनाथ मंदिराला तर रेकॉर्ड ब्रेक म्हणता येईल अशी प्रति पाठिंबा जनतेचा या ठिकाणी मिळाला. सगळ्या गणेश भक्त आले, त्याबद्दल मी सगळे तालुकावासियांचे हात जोडून आभार मानतो की आपण माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला तीन वर्षापासून मंडळ चालू केला आणि इतके प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल खरंच मन भरावून आलं आणि तुमचे सगळ्यांचे मन हात जोडून आभार मानतो.
तुम्ही महिलांसाठी खूप चांगला उपक्रम राबवतात, जल्लोष सारखा कार्यक्रम या ठिकाणी राबवतात. आपण जल्लोषसाठी काय आवाहन कराल महिलांसाठी?
जल्लोष देखील आपण तुम्ही बघतच आलाय की असा जल्लोष केला की कुठेच कधी झाला नाही, जिल्ह्यात झाला नसेल असा जल्लोष आपण आपला पाचोरा भडगाव तालुक्यात करतो. त्याच दोन वर्ष तर झाले जल्लोष करतो, या तिसऱ्या वर्षाचा जल्लोष जसा हॅट्रिकचा जल्लोष असेल तसाच नवरात्रीचाही जल्लोष तसाच असणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या उत्साहात स्पर्धकांनी यावेळेस पार्टिसिपेट करायचे. वेगळे वेगळे चांगले गिफ्ट सुद्धा तुमच्यासाठी असणार आहेत. धन्यवाद.
बोला गणपती बाप्पा मोरया.